अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई. एकूण 5,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. भंडारा पोलीस स्टेशन कारदा अंतर्गत आरोपी नामे राजेश ईश्वर खोब्रागडे, वय 28 वर्ष, राहणार खमारी बुटी, तालुका जिल्हा भंडारा येथील फिर्यादी हे बस स्टॉपसह पेट्रोलिंग करत असताना मौजा खमारी वैनगंगा नदी घाटजवळ यातील ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AL 2556च्या मालक याने ट्रॅक्टरला लागून असलेल्या ट्रॅलीमध्ये अवैधरित्या शासनाच्या मालकीची रेती विनापरवाना, विनापास परवाना अवैध रेतीची चोरटी वाहतूक करून शासनाचा महसूल बुडवून पर्यावरणाचा ऱ्हास केल्याने आरोपी ताब्यात एक निळ्या रंगाची विना क्रमांकाचा स्वराज 735 FE ज्यांच्या इंजिन क्रमांक CJ 1353 @SFF 14554 व चेसी क्रमांक MBANK 49 AHPTFO 8242, किंमत अंदाजे 4 लाख रुपये. लाल रंगाची विना क्रमांकाची ट्रॉली जिच्या चेसी क्रमांक LXOSTP 1319 L 18, किंमत 1 लाख रुपये. एक ब्रास रेती किंमत 6,000 रुपयाची रेती असा एकूण 5,06,000 रुपयाचा मुद्देमालाचा माल मिळून आल्याने फिर्यादीचे लेखी रिपोर्टवरून अप क्रमांक 381/200 2025, कलम 303 कंसात 2 भारतीय न्याय संहिता सह कलम 48 कंसात 8 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम सह कलम 79 पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक निवडून हसन अप्पर, पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात पोहोचवण्यासाठी पोहोचवा साठवणे आणि इतर कर्मचारी पोलीस स्टेशन कारदा यांनी केली असून पुढील तपास पोलीस स्टेशन कारदा पदाधिकारी करत आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.